असताना जोपर्यंत मामा हयातीत होते तोपर्यंत मामानं कधीबी आपल्या, कारण आपल्या मंदिराची किंवा आपल्यासाठी एक गुंठा सुद्धा आपल्यासाठी घेतला नाही किंवा मामाने इटवर इट कधी ठेवली नाही. ध्यानात ठेवा, इटवर इट कधी ठेवली नाही. जोपर्यंत बाळूमामा तीन जगामध्ये काहीच केलं नाही, फक्त जग कल्याणाचं कार्य आणि फक्त आपल्या बकऱ्यांचा महिमा आणि आपल्या बकऱ्यांचं वैभव वाढवण्याचं काम केलं. आणि त्या बकऱ्यांच्या माध्यमातून, शेळ्या मेंढ्याच्या माध्यमातून मामानं जग कल्याणाचं कार्य केलं. जो आंधळा आला त्याला दृष्टी देण्याचं प्रयत्न काम केलं, पांगळा आला त्याला पाय देण्याचं काम केलं, मुका आला त्याला वाचा देण्याचं काम केलं, जो साडेसाती घेऊन आला तर त्याचे साडेसाती नष्ट करण्याचं काम केलं. का एवढंच नाही, जो दारिद्र्य घेऊन आला त्याचे दारिद्र्य सुद्धा काढण्याचं काम मामानं केलं. आज या जगामध्ये बाळूमामा हा नुसतं बाळूमामा म्हणत नाही, तर चमत्कारी बाळूमामा म्हणतात त्यांना. आठवा, चमत्कारी, क्षणोक्षणी चमत्कार दाखवणारा आणि क्षणोक्षणी आपलं महत्व जगामध्ये कायम जाग ठेवणारा त्या भगवंताची आपण आराधना करतो. ज्या श्री सद्गुरु संत बाळूमामा त्या जग कल्याणाचं कार्य करत होते, त्यावेळेस मंडळी आपल्या मेंढ्या घेऊन मामा फिरायचे. आणि एकदा पती पत्नीचं जोडपं, का मामाचं नाव माहिती होतं त्यांना, कारण धनगर कुटुंबातलं कुटुंब होतं ते. दोघं भाऊ होते आणि दोघा भावापैकी एक भाऊ आपल्या स्वतःच्या मेंढ्याची राखण करायचा आणि दुसरा भाऊ आपल्या शेती कामकाज करायचा मंडळी. आणि खरोखर मंडळी, हे असा प्रकार झाल्याच्या नंतर एक दिवस मोठ्या मुलाचं लग्न करावं अशी इच्छा झाली आणि खरोखर मोठ्या मुलाचं लग्न केलं आई वडिलांना. मग आई वडिलांना मोठ्या मुलाचं लग्न केलं, त्या लग्न झाले त्या कोणाला आशा नसते. त्या लेकराच्या माईबापाला वाटतं, त्या मुलाच्या माईबापाला वाटतं आता माझ्या मुलाचं लग्न झालं, आता एखादी नातू व्हावं, एखादी नातू किंवा एखादी पंतू व्हावं, ही भावना असते माणसाच्या मनात. आणि त्या भावनेच्या विचारानं मंडळी, कारण त्याच्या मनात बाबा आता एखादी बाळ व्हावं, एखादी बाळ व्हावं, लग्न कार्य होऊन एखादी वर्ष झालं आणि वर्ष म्हणता म्हणता 1.5 वर्ष झालं. आणि 1.5 वर्षाच्या नंतर खरोखर त्या माऊलीला दिवस गेले, त्या माऊलीला दिवस गेले आणि दिवसामागून दिवस ओलांडायला लागले. एखादी सुनाची सेवा कवा करता त्या सासू माहिती आहे का? महिला म्हणून जरा माहिती राहू देत जा.
कारण ती सुनाची सेवा करत नाही, नातवासाठी सुनाची सेवा करते, ध्यानात ठेवा. मग त्या माऊलीच्या गर्भात बाळ होत. जसं एखादी तळ हाताला फोड आले तर नाजूक स्वरूपाने आपण त्याला सांभाळतो ना, तर त्रास होतोय म्हणून आपण सांभाळतो. तशा पद्धतीने मंडळी खरोखर श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या माध्यमातून, कारण ती माऊली खरोखर आपल्या बाळाला आपल्या गर्भात घेऊन चालत होते आणि त्याची सासू आपल्या <clears throat> सुनाच्या तिला कुठलं कामकाज करू द्यायचे नाही. बघता बघता 9 दिवस, 9 महिने, 9 दिवस होता होता साडे महिने झाले, 10 महिने झाले आणि 10 महिने बाळ गर्भातच होत. काही सुधरत नव्हतं त्याला, काय करावं ते. मग असा आणि भरपूर त्रास होत होता. त्रास म्हणजे तिथून 10 महिने झाले, 10 महिने झाले त्यानं वैद्य, डॉक्टर, देव देव अनेक संत पुजले नाही. त्याचा प्रत्येकानं जे जे सांगितलं ते ते करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा विलास कुठंच होत नव्हता. 11 महिने झाले. मग 11 महिन्यामध्ये त्यांच्या घरामध्ये एक नवीन प्रकार तयार झाला. म्हणजे आमोशेपासून पौर्णिमेपर्यंत गर्भ उतरायचा आणि पौर्णिमेपासून आमोशेपर्यंत गर्भ चढायचा. हळूहळू तो गर्भ चढायचा. पण त्यावेळेस हा प्रकार घरामध्ये नवीन चालू असल्यामुळे त्यांना काय करावं ते सुचत नव्हतं. 11 महिने म्हणता 12 महिने झाले, 12 महिने म्हणता 13 महिने झाले, 13 महिने म्हणता 14 झाले, 14 म्हणता 15 महिने, 15 महिने गर्भात बाळ होतं. किती? 15 महिने बाळ गर्भात होतो. या प्रथाला अनेक संतांना जन्म घेतला होता, अनेक देवानं जन्म घेतला होता, अनेक नाही त्या वैक आणि योग्यानं जन्म घेतला होता, अनेक देव ऋषीनं जन्म घेतला होता. अनेक प्रकारचे डॉक्टर असेल, वैद्य असेल, प्रत्येकानं या सृष्टीमध्ये प्रत्येकानं वेगळा वेगळा गंडा आणि वेगळा वेगळा प्रकार त्या माऊलीवर करण्याचा प्रयत्न केला, पण अजिबात एकाच्याही हाताला 15 महिने बाळ गर्भात होत. 15 महिने ओलांडून गेले, 16 महिने झाले, 17 महिने झाले, 18 महिने झाले, 18 महिने बाळ गर्भात होतो. तर त्यांचा विश्वास सगळ्या जगावर उडाला आणि त्यांना काळजी एकच वाटली घरातल्या माणसाला, बाळापेक्षा त्या माऊलीला काही होऊ नये ही काळजी त्यांच्या हृदयात निर्मिती झाली. आणि ही काळजी पोटे त्यांना काय सुधारणा झालं, काय करावं, काय करावं, काय करावं, तर कुठंच विलाज होत नाही. त्यावेळेस विठ्ठू पुजारी त्याचं नाव होतो आणि त्या विठ्ठू पूजाचा एक मित्र विठू पुजारचा एक मित्र हा तो बाळूमामाचा भक्त होता. मामाचा जन्म त्यावेळेस झालेला होता आणि मामा आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन जग कल्याणाचं कार्य करत होते. त्यावेळेस मामाबद्दल मामाचा भक्त जाणून होता. विठू पुजारी सुद्धा बाळूमामाबद्दल माहिती होती. आणि एक माणसाला जिथं कुठं त्याने आपलं भलं होऊ शकतं तिथं लवकर जाणं होत नाही आणि तिथं योग्य टाइम भेटत नाही. त्यावेळेस जाणं, तिथं जाणं म्हणजे आपल्या सात पाठीमागची साडेसाती नष्ट होणं. ती साडेसाती कुठे जाऊ देते आपल्याला तिथवर, जिथून आपलं खरंच भलं होणार आहे, कारण तिथं जाऊ देत नाही. दुर्बुद्धी निर्मिती करते, दुर्बुद्धी. आणि त्या दुर्बुद्धीच्या माध्यमातून माणसाला अनेक विचार येतात, अनेक विचार, अनेक विचारानं. कारण त्या स्वतःला ते प्रत्येक गोष्ट मी जे करायला लागलो ते योग्य करायला लागलो, माझ्याशिवाय योग्य कोणी करत नाही. हे फार अतिशान पण ज्या माणसाच्या हृदयात असतं ना, तर त्या माणसाचा उद्धार होणं कठीण आहे. पण अतिशानपण करावं, 100% करावं. पण अतिशानपण कुठं करावं? आपल्या परपंचात, आपल्या परपंचासाठी करावं, आपल्या संसारात करावं. पण परमात्म्यात अतिशानपण कधी, कारण अतिशानपण केलं ना तर कुठं खड्ड्यात पडतंय मग, म्हणजे खड्ड्यातून निघणं कठीण होते. <clears throat> म्हणून त्याच्यासाठी अतिशानपण कधी जीवनामध्ये करायचा नसतो. कारण त्याच्यासाठी माणसानं देवाच्या पुढं देवाचं कार्य करत असताना, देवा मी एक तुझा सेवक आहे, सेवकाशिवाय मी तुझा एक भक्त आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुझं आणि माझं नातं नाही बाबा. आणि मी सेवकांना सेवकच राहिलं पाहिजे आणि भक्तांना भक्तासारखंच वागलं पाहिजे. या विचारानं आपण चाललं पाहिजे तर आपला उद्धार होत असतो. माणसाला बक्कळ वाटतं, कारण मी एवढं देवदेव करतो, माझा का उद्धार होत नाही? पण आपल्या अंगात तत्व पाहिजे. आणि जर त्या माणसापाशी तत्व आहे तर देव आहे, ध्यानात ठेवायचं. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस त्या भक्ताला त्याने विठू पुजारीला, विठू पुजारीच्या मित्रांना सांगितलं, अरे बाळा तू एवढं का संकटामध्ये आहेस? त्याला सांगितले सगळे आपले हकीकत की 18 महिने झालं बाळ गर्भात आहे, आमुष्यापासून पौर्णिमेपर्यंत गर्भ उतरतोय आणि पौर्णिमेपासून आमुष्यापर्यंत गर्भ चढतोय. त्याच्यासाठी मला काही सुधरत नाही. जाणत केले, वैद्य केले, डॉक्टर केले, नाही तेवढा प्रकार केला, पण विलाज कुठंच होत नाही आणि मार्ग सुचत नाही. त्याच्यासाठी काय करायचं? त्यावेळेस त्या भक्तांना ऐकून घेतलं सगळं. आणि ऐकून घेतल्याच्या त्यांना सांगितलं, अरे या जगामध्ये कोणीतरी जन्माला आलेला आहे, कसल्याही संकटाचं निवारण करण्याची ताकद आहे, पण त्याच्यापर्यंत जावं लागतंय. ते म्हणलं असा कोण आहे? त्यावेळेस त्यानं सांगितलं, ह्या जगामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामा म्हणून, कारण त्याने एक फार मोठा आणि वैराग्य स्वरूपाचा असणारा आणि विराट स्वरूपाचा हा भगवंत आहे. जगाच्या कल्याणासाठी तो जन्म घेऊन ह्या जगामध्ये आलेला आहे, म्हणून त्याच्यासाठी त्याच्यापर्यंत आपल्याला जावावं लागेल असं सांगितल्याच्या नंतर त्यानं त्या विठ्ठू पुजाऱ्यांना सांगितलं, आता बाळूमामा आज येत आहे तर उद्या तिथं आहे, म्हणजे आज ह्या गावात आहे तर उद्या त्या गावात आहे. तर मामाला हुडकायचं कुठं कुठं? मामा तर एका ठिकाणी थांबत नाही. हे बाळूमामा एका ठिकाणी थांबणारा देव नाही देणार तू आज बी एका ठिकाणी देव नाही, फिरता देव आहे. फिरता अन्नक्षेत्र ह्या जगात घेऊन करतोय. त्याला एका ठिकाणी बसून समाधानी भेटतच नाही. त्याला दिवस रात्र मामा संध्याकाळी संध्याकाळी दीप लागला, दिवा लागला की मामा कुठं आला? इथं देवा अरे मंदिरात आला, म्हणजे पालखीमध्ये आला, मूर्तीमध्ये, मूर्तीच्या आपल्या कार्यामध्ये आला. आणि आरती झाली की समाधान झाला. सकाळचा सूर्य उगवला की भगवंत जागा होतो. आणि त्याच्यानंतर आरती होजेपर्यंत भक्तांमध्ये राहतो. आरती झाली की आपल्या बकऱ्यांच्या सोबत जातो. दिवसभर आपल्या बकऱ्यांची राखण स्वतः करतो. ध्यानात ठेवा, आजही आजही तो करतो. त्याला बाळू मामा म्हणतात. तर मंडळी खरोखर मामाने त्याने खरोखर मामाबद्दल गुणगान सांगितलं आणि त्यांना त्याने त्यावेळेस योगायोगानं कारण त्या युट्यूब पूजाच्या मित्रांना सांगितलं, अरे बाळूमामाला हुडकायची गरज नाही, बाळूमामाचा मुक्काम आज आदमापूरमध्ये आहे. पर आणि मामाच्या शेळ्या मेंढ्याचा मुक्काम आणि मामाचं आदमापूरमध्ये मरगुबाईच्या मंदिरापाशी मामाचा मुक्काम आहे, पण तिथं जावं लागतं. त्याच मंडळी खरोखर नाही ना, बैलगाडी झुपली, बैलगाडी झुपली, बैलगाडीमध्ये दुसऱ्या दिवशी बैलगाडी झुपली. बैलगाडीमध्ये विठू पुजारी, विठू पुजारीची पत्नी, विठू पुजारीची आई आणि विठू पुजारीचा आई आई वडील आणि विठू पुजारीचा मित्र असे 5 जण गाडीमध्ये बसले. बैलगाडी आदमापूरच्या दिशेने निघाली. जशी आदमापूरच्या दिशेने सकाळी गाडी निघाली, सकाळपासून मामा शिव्या देत होते, फक्त शिव्या देत होते, नुसत्या शिव्या देत होते. आणि ते शिव्या फक्त शिव्या, मामा कस काय रागात आहे, मामा कस काय शिव्या द्यायला लागले, हा प्रश्न प्रत्येकाला पडत होता. आणि त्यावेळेस बोलत बोलत मामा म्हणायचे, मी काय सुई नाही, मी काय बाळात पण करायला बसलोय. हे मामाला अगोदर कळालं होतं की माझ्याकडे कोणी आलं आणि कोणतं संकट माझ्याकडे घेऊन यायला लागले. हे मामाला अगोदर माहिती होतं.
तर त्यावेळेस मंडळी खरोखर मामाचे शिवागाळ त्याने जोरजोराने चालू होत्या. सकाळी बरोबर 12 11च्या दरम्यान त्याने ती बैलगाडी मामाच्या दिशेला जवळजवळ, कारण मामाच्या जवळजवळ आलेली होती. मामाचा आणि त्या बैलगाडीचं अंतर, कारण त्या ठिकाणी मंडळी बघता बघता आपल्या गावाचा जो अंतर आहे ना, त्या अंतरापेक्षा बी सुद्धा कमी होता. आणि इकडचे जे घर आहे खालच्या साईडचा पोलीस पाटलाचं घर, एवढंच अंतर मंडळी. आणि त्या एवढ्या अंतरावर बाळूमामाचा अंतर होता. तर मामाला शिव्या द्यायला सुरुवात केली आजूक जोऱ्यानं. जसं जसं जवळ येईल तस तस शिव्या द्यायला लागले. मामा त्या शिव्या ऐकून त्यानं जागेवर थांबले आणि मामांना सांगितलं, ए माझ्याकडे आला हो तुम्ही, मी का तुमचे बाळात पण कराय बसलोय? मी का सुईन आहे का? मी का डॉक्टर आहे का? का मी वैद्य आहे का? मी अरे देव आहे का संत आहे? माझ्याकडे तुम्ही का आला, कशासाठी आला? याच नाही, ज्या मार्गाने आला त्या मार्गाने निघून जावा, माझ्याकडे याचं नाही, असं मामा शिव्या द्यायला लागले. पण जो बाळूमामाचा भक्त होता ना, त्याला माहित होतं की बाळूमामानं शिव्या दिल्या म्हणजे आपल्या पाठीमागची विडापिडा 100% आपलं काम होतं. म्हणून त्यासाठी मामाच्या शिव्या ऐकल्या आणि त्यानं सगळ्याला सांगितलं, तुम्ही गप्प बसा. मामा तिथंच, अरे सगळेजण तिथंच थांबले. मामाला शिव्या दिल्याच्या नंतर शिव्या देऊन देऊन मामा शांत झाले. आणि शांत झाल्यास मामा काय म्हणतात बघा, ए आला होता आला, मग तिथं थांबता का आता? या मग आता आला होता आला, या मग. मामाच्या जवळ आले, मामाचं दर्शन घेतलं, मामानं कपाळाला भंडारा लावला आणि भंडारा लावल्याच्या नंतर मामानं सांगितलं, तुमचं नशीब शेवटी, मी काही करू शकत नाही. जा स्वयंपाकघरामध्ये जावा, कन्याचा प्रसाद आहे, कन्याचा प्रसाद खावा, त्याच्याने तुमचं नशीब शेवटी, मी काही करू शकत नाही, असं मामानं सांगितलं. आणि मी आता बकऱ्यांकडे चाललो, मी मेंढ्याकडे चाललो, आता मेंढ्याकडे निघून प्रसाद घ्या आणि आलेल्या मार्गाने वापस जावा, थांबायचं नाही, मी चाललोय मेंढ्याकडे. मामानं खरोखर सांगितलं, त्यानं जेवण केले आणि तिथंच बसून राहिले. मामा मेंढ्या राखायला निघून गेले. मामानं सांगितलं तर माझ्या तळावर थांबू नका. संध्याकाळी मामा 6 वाजता मेंढ्या घेऊन आले. मेंढ्या घेऊन आल्या ते चौघ जणी 5 जणी मामाच्या समोर दिसायला लागले. मामानं परत शिव्या दिल्या, तुम्हाला जा म्हणून सांगितलं होतं, तुम्हाला थांबायला कोण सांगितलं? मामानं शिव्या दिल्या नंतर मामानं दया केली. मामा म्हणतात, आता संध्याकाळचा टाइम आहे, आता कुठे जाणार आहोत? थांबा आजच्या दिवस आणि उद्या सकाळी मी उठण्याच्या अगोदर निघून जावा. मामानं परत सांगितलं जायला. मामानं थांबायचं सांगितलं, पण उद्या सकाळी मी उठण्याच्या अगोदर जायचं. मामा ह्या तीन देवाची का पूजा करतो? मामाच हा महादेव आहे, मामा हाच तिरुपती आहे. कारण मामा म्हणजे निस्ता मामा नाही, ह्या पृथ्वी तलाला प्रत्येक अवतार स्वरूप म्हणजे बाळूमामा, एक लक्षात ठेवा. मामा हा 33 कोटी देवाचा स्वरूप असणारा बाळूमामा. आता तुम्हाला वाटत असेल पांडुरंगाची पूजा करतात म्हणजे नाही, पांडुरंग हा मामापेक्षा मोठा आहे. हे तुमच्या विचार दृष्टीनं मोठा आहे. मामा आपल्या फक्त विचार दृष्टीनं मोठा वाटतो आपल्याला, पण तसं नाही. पण त्याचं खातं वेगळं आहे, गणित वेगळं आहे. पांडुरंगाला मामानं आपल्यासोबत का ठेवलं? त्याचं कारण आहे. त्या कारणाच्या आधारावर पांडुरंग मामाच्या सोबत आहे. मामानं पांडुरंगाला घेतलं नाही, पांडुरंग पांडुरंग मामा सोबत आहे. हे ध्यानात ठेवून चालत जा. कारण एक ध्यानात ठेवा, प्रति पांडुरंगाच्या कळसावर आजपर्यंत तुम्ही आतापर्यंत कधी ऐकलं का? आतापर्यंत अनेक संतांचा जन्म झाला, अनेक देवाचा जन्म झाला, पण त्या पांडुरंगाच्या कळसावर कोण्या भक्ताला पांडुरंगाच्या कळसावर कोण्या देवाला दर्शन दिले असं ऐकण्यात आहे का? पण ह्या बाळू पांडुरंगाच्या कळसावर उभा टाकून पांडुरंगाच्या निष्ठावंत भक्ताला आणि मामाला दर्शन दिलं आणि पांडुरंगाची वारी बंद करायला लावली मामानं आणि आपली वारी करायला लावली, तो म्हणजे नाही मामा ध्यानात ठेवायचा. का निस्ता मामा नाही, कारण मामाचं गणित वेगळं आहे. आजपर्यंत गणित कोणाला लागलं नाही, एक लक्षात ठेवा. तर त्यालाच म्हणजे खरोखर मामानं सांगितलं आणि.